कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता जुलैच्या 1 तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार आहे 500ची तेजी. पण या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित होतो की जुलैच्या 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे जुलैच्या 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव 100% येणार आहे 500ची तेजी. आणि जर जुलैच्या 1 तारखेनंतर कांद्याच्या दरात 500ची तेजी आली तर या तेजीमध्ये आम्ही जुलैच्या 1 तारखेनंतर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे, कशात होऊ शकतो आमचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. पण मला हे माहीत नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं का विसरतात? म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की जुलैच्या 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात 100% येणार 500ची तेजी. पण प्रश्न या ठिकाणी उद्भवतो की जुलैच्या 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जुलैच्या 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात या ठिकाणी येणार 500ची तेजी. आणि ही 500ची तेजी जर जुलैच्या 1 तारखेनंतर आली तर आपण जुलैच्या 1 तारखेनंतर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? चला या प्रश्नांची आता एक एक करून या ठिकाणी घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जुलैच्या 1 तारखेनंतर आपण जर बघितलं तर एक गोष्ट लक्षात घ्या, जुलैच्या 1 तारखेनंतर मोदी सरकार कांद्याची खरेदी बिहार निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून करणार आहे. बांगलादेशची कांदा खरेदी जुलैच्या 1 तारखेपासून सुरू होताना दिसणार आहे. जुलैच्या 1 तारखेपासून दरवर्षी जेवढा पाकिस्तान कांदा निर्यात करतो त्याच्या 25%पेक्षाही कमी कांदा यावर्षी पाकिस्तान निर्यात करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये कांद्याचे दर वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्या देशामध्ये सुद्धा कांद्याचा असणारा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याबद्दल मी म्हणतोय.
आणि वाहतुकीचा खर्च इराण इस्रायल युद्धामुळे या ठिकाणी वाढणार आहे, कारण कच्च्या तेलाचे बाजारभाव भयंकर वाढले तर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. या सर्व एकंदर परिस्थितीचा विचार केला तर जुलैच्या 1 तारखेनंतर कांद्याच्या बाजारभावात 500 रुपये तेजी येणं स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत जुलैच्या 1 तारखेनंतर कांद्याचा भाव 2000 ते 2500च्या दरम्यान राहू शकतो. अशा परिस्थितीमध्ये कांदा विकायचा का नाही हा जो प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे की कांद्याचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे. यामुळे आपल्याला 1 जुलैनंतर कांद्याचा बाजारभाव 500 न वाढला तरी विकायचा नाही, कारण ऑगस्टच्या एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये 100% 5000 पार होताना दिसणार आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आता कशा पद्धतीने राहू शकते याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्यासाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊनच येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मी उदय लाड स्वतःहून मानतो मनापासून खूप खूप आभार.